नेमकं मध्ये तंगड्यात तंगडं घातलं करोनाने आणि त्या करोनामुळे आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो एक दीड वर्ष. ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले, आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले. ते जर का डोक्यावरती बसले नसते तर पन्नास हजार तर मी दिलेच होते, पण याही वेळेला तुम्हाला मी कर्जमुक्त करून दाखवलं असतं. आता फक्त शेतकरी बांधवांना आणि भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही मी जे सांगतोय तुम्ही भोगतात. मी चार चौघांना विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय, पण तुमचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज असं काय नाही की कोणत्या तरी एका समाजाच्या, एका जातीच्या, पातीच्या, धर्माच्या शेतकऱ्यावरती संकट आलंय. आभाळ फाटलंय, आभाळ असं फाटलंय की आता शिवायला दोरा आणायचं कुठून? आज हा हंबरडा मोर्चा नाहीये, हा इशारा मोर्चा आहे. सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही.